खडक फोडणे गंगा निघाली दह्या दुधाची धार. खडक फोडणे गंगा निघाली दह्या दुधाची धार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. अंगणी ओटा ओट्यावर तुळस तुळस हिरवीगार. अंगणी ओटा ओट्यावर तुळस तुळस हिरवीगार. अन तुळस हिरवीगार मला संताचा आधार. अन तुळस हिरवीगार मला संताचा आधार. खडक फोडली गंगा निघाली दह्या दुधाची धार. खडक फोडली गंगा निघाली दह्या दुधाची धार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. गोपालपुरीवर काला होतो लाया उडते फार. गोपालपुरीवर काला हो- लाया उडते फार. अन लाया उडते फार मला संताचा आधार. लाया उडते फार मला संताचा आधार. खडक फोडली गंगा निघाली दह्या दुधाची धार. खडक फोडली गंगा निघाली दह्या दुधाची धार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. पाणी देता फुले तोडता रात्र झाली फार. पाणी देता फुले तोडता रात्र झाली फार. रात्र झाली फार मला संताचा आधार. रात्र झाली फार मला संताचा आधार. खडक फोडली गंगा निघाली दह्या दुधाची धार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. दह्या दुधाचा धार मला संताचा आधार. तुकारामाने दुकान लावले विक्री झाली फार. तुकारामाने दुकान लाविले विक्री झाली फार. विक्री झाली फार मला संताचा आधार. विक्री झाली फार मला संताचा आधार. विक्री झाली फार मला संताचा आधार.
खडक फोडली गंगा निघा दह्या दुधाची धार. खडक फोडली गंगा निघाली दह्या दुधाची धार. अन दह्या दुधाची धार मला संताचा आधार. दह्या दुधाची धार मला संताचा आधार. मला संताचा आधार, मला संताचा आधार, संताचा आधार, म संताचा आधार. सद्गुरु गजानन महाराज की जय.